Liver हा शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा अवयव. हा शरीरातले खूप महत्त्वाचे फंक्शन्स करतो. महत्त्वाचे फंक्शन्स म्हणजे तुमचं डायजेशन करणे, तुम्हाला ब्लड फिल्टर करणे, ब्लडमधले टॉक्सिन्स बाहेर काढणे, इम्युनिटी तयार करणे किंवा इम्युनिटी स्ट्रॉंग करणे, मेटॅबॉलिझम, ह्या सगळ्या गोष्टी लिव्हरच्या फंक्शनमध्ये येतात. आता मेटॅबॉलिझममध्ये जे तुमचं फॅटचं, प्रोटीनचं, कार्बोहायड्रेटचं स्टोरेज करणं, त्याच्यातनं एनर्जी तयार करणं, हे सगळं काम लिव्हर करत असतं. आता लिव्हर हे जे अवयव आहे शरीरातल्या पोटाच्या वरच्या बाजूला उजव्या बाजूला असतो. खूप मोठं ऑर्गन आहे आणि लिव्हरचं फंक्शन व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी तुमचं लाईफस्टाईल व्यवस्थित असणं, म्हणजे तुम्हाला झोप प्रॉपर लागणं, तुम्हाला शरीरात व्यवस्थित रेग्युलर व्यायाम होणं, शरीरातला घाम व्यवस्थित बाहेर पडणं किंवा व्यायाम होणं, शरीराची हालचाल होणं आणि स्ट्रेसलेस लाईफ जगणं हे लिव्हरचे फंक्शन्स टिकवण्यासाठी मदत करतात. आता खूपदा असं असतं की डायजेशनमध्ये तो बाईलचं प्रमाण स्टोरेज करण्याचं प्रमाण किंवा बाईल तयार करण्याचं काम लिव्हरमध्ये होत असतं. तर तुमचं डायजेशन पण लिव्हर खूप छान करत असतं. आता लिव्हरचे जे आजार आहेत त्याच्यात प्रामुख्याने आजार जो आहे तो फॅटी liver. Fatty liver हे अल्कोहोलिक आणि नॉन अल्कोहोलिक ह्या दोन ह्याच्यात मोडतं. आता नॉन अल्कोहोलिकमध्ये सुद्धा फॅटी liver खूप प्रमाणात बघण्यात येत आहे. आता ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तुमची झोप व्यवस्थित नसणे. तुमची झोप व्यवस्थित नसल्यामुळे तुमचं मेटॅबॉलिझम डिस्टर्ब होतं आणि मेटॅबॉलिझम डिस्टर्ब झाल्यामुळे फॅटचं स्टोरेज लिव्हरमध्ये होण्याचं प्रमाण वाढतं आणि त्याचा परिणाम फॅटी लिव्हरवर होतो. आता इमोशनल इटिंग म्हणजे तुम्ही टेन्शनमध्ये जेव्हा असता तेव्हा जेव्हा खाता तेव्हा फक्त खाल्लं जातं आणि हे जे खाल्लं जातं ते सगळे जंक फूड्स असतात, म्हणजे फास्ट इटिंगचे पदार्थ असतात, त्याच्यामुळे पण फॅटी liver होण्याचे प्रमाण वाढतं. ओबेसिटी हे पण खूप मोठं कारण आहे फॅटी लिव्हरचं. टाईप 2 डायबिटीसमध्ये होतं, मेटॅबॉलिक डिसऑर्डर्समध्ये सुद्धा फॅटी liver होतं. आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे एक अभ्यास असा आहे की जर तुमचं liver फिट राहिलं तर तुमचं शरीर फिट राहण्यासाठी मदत राहतं आणि liver फिट राहण्यासाठी तुमचं दैनंदिन जीवनमान व्यवस्थित पाहिजे, तुमचं झोप व्यवस्थित पाहिजे, तुम्हाला व्यायाम व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि स्ट्रेसलेस लाईफ पाहिजे किंवा तुम्हाला स्ट्रेस मॅनेज करता यायला पाहिजे. ह्या सगळ्या. आता अल्कोहोलिक फॅटी liver, अल्कोहोलिक फॅटी लिव्हरचं पण प्रमाण खूप आहे. प्रत्येक माणसाला माहिती आहे की मी जे अल्कोहोल पितो त्याच्यामुळे मला लिव्हरचा त्रास होणार आहे आणि लिव्हरच्या त्रास होण्यामुळे माझं शरीराचं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्याला पिताना माहीत असतं, पण तरी पण तो त्याला अवॉइड करू शकत नाही. एक तर ॲडिक्शन किंवा सवय किंवा त्याच्या मागचं दुसरं कारण की मी अल्कोहोल त्याच्यासाठी घेतो. त्याला आजचा दिवस माहीत असतो, त्याला पुढचं किती पण वाईट झालेलं असलं तर, वाईट होणार असेल तरी त्याला त्याच्याशी घेणं देणं असतं, त्याला आजचा दिवस महत्त्वाचा असतो. आणि मग त्याची जेव्हा त्याला आजार होतो तेव्हा त्याची तडफड बघण्यासारखी नसते. घरातला प्रत्येक माणूस त्याच्या तडफडीने व्यथित झालेला असतो आणि हे त्याला पण समजतं आणि त्याचं पेन त्याला माहीत असतं की खूप, कारण की इतके सारे फंक्शन जेव्हा liver डिस्टर्ब होतो ना किंवा फॅटी लिव्हरमध्ये फॅट ॲक्युम्युलेट व्हायला लागतं लिव्हरमध्ये आणि तो तुमच्या लिव्हरचे फंक्शन डिस्टर्ब करतं आणि ह्याच्यामुळे रिपीटेड इन्फ्लमेशन होणं किंवा सिरोसिस होणं लिव्हरचं किंवा मेटॅबॉलिक डिसऑर्डर्स होणं, ह्या सगळ्या फंक्शन्स त्याच्यामुळे होतात आणि त्याचा परिणाम पूर्ण शरीरावर होतो. पूर्ण शरीर तुमचं डिस्टर्ब झालेलं असतं. तुम्हाला एनर्जी कमी असते, तुम्हाला विकनेस झालेला असतो, तुम्हाला पोटात दुखत असतं, पाणी होत असतं, खूप साऱ्या त्याच्या तक्रारी आहेत. तर त्यामुळे जर ज्यांना अल्कोहोल घेतात ते त्यांनी पुढचा विचार, कारण की त्यांचं एकतर जीवनमान पण कमी होऊन जातं. जास्त प्रमाणात अल्कोहोल घेणं हे तुम्हाला खूप नुकसानदायक आहे. त्याचा तुम्हाला त्याच्यानंतर तुमची लाईफ कमी होऊन जाते आणि कमी होऊन सुद्धा त्याची क्वालिटी व्यवस्थित नसते. ह्या सगळ्या गोष्टी फॅटी लिव्हरमध्ये होतात. तर व्यवस्थित जीवन जगण्यासाठी तुमचं liver व्यवस्थित राहणं गरजेचं आहे आणि liver व्यवस्थित राहण्यासाठी तुमचे शरीर, तुमचं जीवनमान, तुमची झोप, तुमचं लाईफ एकदम व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. तर सगळं व्यवस्थित असेल तर तुमचं liver व्यवस्थित असेल आणि तुमची liver जर व्यवस्थित असेल, लिव्हरचे फंक्शन व्यवस्थित असेल तर ते तुम्हाला फिट ठेवतं, ते फिट ठेवण्यासाठी मदत करतं. आता खूप फॅटी लिव्हरच्या केसेस आमच्याकडे येतात, म्हणजे सिरोसिस झालेली केसेस येते किंवा इन्फ्लमेशन झालेलं असतं किंवा फॅटी लिव्हरच्या खूप केसेस येतात. आम्ही आमच्या होलिस्टिक ॲप्रोचमध्ये, आमच्या होमिओपॅथिक ॲप्रोचमुळं फॅटी लिव्हरला त्याचं जीवनमान सुधारण्यासाठी प्रयत्न करतो. त्याचं liver जितकं डिस्टर्ब झालेलं असतं किंवा liver जितकं खराब फॅटी झालेलं असतं, त्याचे फंक्शन डिस्टर्ब झालेले असतात, त्याला रिपेअर करण्याचा आम्ही आमच्या होलिस्टिक ॲप्रोचनी प्रयत्न करत असतो आणि आम्हाला खूप ह्याच्यात यश आलेलं आहे. फॅटी लिव्हरमध्ये आम्ही होमिओपॅथिक औषधं देऊन खूप जणांची लाईफ व्यवस्थित केलेली आहे. म्हणजे कोणत्या पण इनिशियल स्टेजपासून एक्स्ट्रीम स्टेजपर्यंत कोणत्या पण फॅट म्हणजे फॅटी liver आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स ह्याच्यावर सुद्धा होमिओपॅथिक औषधं खूप छान आहेत. तर कोणत्या पण ट्रीटमेंट बरोबर, आमची होमिओपॅथिक ट्रीटमेंट बरोबर घेतली तरी त्याचा फायदा होऊ शकतो, त्याचं नुकसान नाही आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.